नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. कदमवाडी परिसरातील बंद घरातून तीस तोळ्यांचे दागिने आणि रोख एक लाख रुपयांवर चोरट्यांचा डल्ला, पोलिसांसमोर आव्हान. पश्चिम महाराष्ट्रातील सूतगिरण्या आणि वस्त्रोद्योगाच्या आधुनिकीकरणासाठी शासन अर्थसहाय्य करेल, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांचं Kolhapur आतील बैठकीत आश्वासन. प्रशासनाबरोबर सकारात्मक चर्चा झाल्यानं Kolhapur महापालिका कर्मचाऱ्यांचा प्रस्तावित संप स्थगित. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचे सलग दुसऱ्या दिवशी Kolhapur आत पडसाद. दहशतवाद्यांचा तीव्र निषेध करून हिंदुत्ववादी संघटनांकडून मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली. आणि Kolhapur शहरातील शंभर कोटी रुपयांच्या रस्ते कामातील घोटाळ्याची शासनानं सीआयडी चौकशी करावी, शिवसेना ठाकरे गटाची मागणी.